श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येक घरात एक कोपरा असा असतो जिथे आपल्याला शांतता, श्रद्धा आणि सकारात्मकतेचा अनुभव मिळतो, तो म्हणजे देवघर. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत देवघराचे वास्तुशास्त्रीय नियम, देवघरात कोणते देव ठेवावेत, कोणत्या मूर्ती ठेवू नये, तसेच देवघरात काय चुकूनही ठेवू नये. तर चला मग सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. देवघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात पवित्र स्थान. हे केवळ पूजाघराचे ठिकाण नसून घरातील सकारात्मक ऊर्जेचा केंद्रबिंदू आहे. जेव्हा देवघर योग्य वास्तुशास्त्रानुसार बनवले जाते तेव्हा घरात शांती, आरोग्य, समृद्धी आणि सद्भावना वाढतात. पण जर ते चुकीच्या दिशेला असेल, चुकीच्या मूर्ती असतील किंवा पूजा जागा अस्वच्छ असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि अडचणी देखील निर्माण होऊ शकतात. देवघर आणि देवघराची दिशा आणि स्थान कोणते असावे? पूर्व किंवा ईशान्य दिशा म्हणजेच ईशान्य कोपरा ही देवघरासाठी सर्वात उत्तम दिशा मानली जाते. ही दिशा सूर्याचा उदय होतो तिथली असल्याने दिव्य ऊर्जा या दिशेत सर्वाधिक असते. देवघर हे नेहमी पूर्वमुखी आणि उत्तरमुखी असावे. शौचालयाच्या जवळ किंवा मागे देवघर ठेवू नये. बेडरूममध्ये देवघर ठेवणे टाळावे, कारण त्या ठिकाणी विश्रांती घेतली जाते आणि तेथील ऊर्जा धार्मिकतेस योग्य नसते. स्वयंपाकघरात देवघर हे ठेवायचे असल्यास ते चुलीपासून किमान 3 फूट अंतरावरती असावे. देवघर घराच्या तळमजल्यावर ठेवावे. गच्चीवर किंवा बेसमेंटमध्ये देवघर ठेवणे टाळावे. देवघराचे दार लाकडी आणि 2 कपाटांसह असावे. देवघराची उंची अशी असावी की भक्त बसून पूजा करू शकेल. देवघर जमिनीपासून थोडे उंच ठेवावे, थेट जमिनीवरती ठेवू नये. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. देवघरात मंद पिवळा किंवा सोनेरी प्रकाश देणारा दिवा ठेवावा. वातावरणात यामुळे शांतता निर्माण होते. देवघरामध्ये कोणते देव ठेवावेत? तर भगवान विष्णूंची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची असते. भगवान विष्णू म्हणजे ज्याला आपण बाळकृष्ण किंवा रंगनाथ म्हणतो बघा, तर त्याची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे घरात स्थैर्य, सुख आणि संपन्नता येते. माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची असते. धन, ऐश्वर आणि शांतीसाठी हे खूप महत्त्वाचे असतात. भगवान गणेशाची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. सर्व विघ्न दूर करून कार्यसिद्धी देतात. त्यामुळे भगवान श्री गणेशाची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. भगवान शिवाची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. मूर्ती म्हणजेच शिवलिंग आपल्याला भगवान शिवाचं देवघरामध्ये स्थापित करायचं असतं. भगवान शिवाची मूर्ती ही कधीच देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ठेवली जात नाही. सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक शांती आपल्या घराला मिळते ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये भगवान शिवाचे शिवलिंग स्थापित करत असतो. तुळशी वृंदावनाजवळ लक्ष्मी नारायण किंवा राधाकृष्ण ठेवणे देखील शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुळशी वृंदावनामध्ये तुम्हाला शालिग्राम देखील जो आहे तर तो ठेवायचा असतो. त्याचबरोबर आपले जे स्थानदेवता, कुलदेवता आहे तर त्यांचे फोटो आणि मूर्ती देखील आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे असतात. त्याचबरोबर अजून आपण भगवान शिवाच्या मूर्ती संबंधित काही आपण नियम जे आहे तर ते जाणून घेऊया. नेमकी कोणती जी मूर्ती आहे तर ती आपल्याला ठेवायची नाही. तर भगवान शिवाचं फक्त शिवलिंग ठेवलं जातं. शिवलिंग जे आहे तर ते पितळाचं असेल तर अतिशय उत्तम. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या शिवलिंगावरती नाग हा चुकूनही नसू नये. त्याचबरोबर भगवान शिवाच्या शिवलिंगासोबत जे नंदी आहे नंदीची सुद्धा आपल्या घरामध्ये पूजा केली जात नाही. त्यामुळे फक्त साधं शिवलिंग जे असतं, फक्त शिवलिंग, त्याचीच पूजा आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची असते. त्याचबरोबर दुसरं म्हणजे श्री गणेश. गणेशाची मूर्ती बसलेली स्थितीत म्हणजे शांत भावात असावी. उभा नृत्य करताना किंवा युद्धरूपातील मूर्ती घरामध्ये शुभ मानल्या जात नाही. त्यामुळे अशी मूर्ती चुकूनही आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. गणेशजींच्या सोंडेची दिशा उजवीकडे वळलेली असल्यास ती मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते, पण रोज नियमाने पूजा करावी लागते. साधारणतः घरगुती देवघरासाठी डावीकडे वळलेली सोंड म्हणजेच वाममुखी गणेश सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे आपण डावीकडे वळलेली सोंड असलेले जे गणपती आहेत तर त्यांचीच मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये स्थापित करावी. जर उजव्या सोंडेचा गणपतीची मूर्ती घरामध्ये स्थापित केली तर त्याचे अनेक नियम देखील आपल्याला पाळायचे असतात. त्यामुळे नेहमी डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती जी आहे तर ती आपल्याला देवघरामध्ये स्थापित करायची असते. भगवान विष्णूंची मूर्ती शांत, सुखद, स्मित असलेली असावी. विष्णूच्या चार हातात शंख, चक्र, गदा, पद्म असावे. हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. विष्णू मूर्ती लक्ष्मीनारायण रूपात ठेवली तर ती सर्वाधिक शुभ मानली जाते. विष्णूचे अनंत शयन रूप म्हणजे शेष नागावर विसावलेले रूप घरात ठेवावेत किंवा मंदिरामध्ये, म्हणजेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी ह्या एकत्र एका फोटोमध्ये किंवा एका मूर्तीमध्ये आहे अशा पद्धतीची मूर्ती तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ठेवायची असते. साधारणतः कोणत्याही मूर्तीचा जो आकार आहे तर तो 3 इंचापेक्षा जास्त नसावा. आपल्या अंगठ्याच्या जी साईज असते त्या अंगठ्याच्या साईजच्याच मूर्ती हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे असतात. मूर्तीच्या मागं भिंत स्वच्छ आणि पांढरी असावी. मूर्ती तुटलेली, रंग उडालेली किंवा भग्न अवस्थेत ठेवू नये. अशी मूर्ती विसर्जित करावी किंवा नदीत सोडावी. मूर्तीच्या डोळ्यांना समोर आरसा, शौचालय किंवा बेडरूम नको याची काळजी घ्यावी. मूर्तीच्या समोर नेहमी दिवा आणि पाण्याचा कलश ठेवावा. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची मूर्तीसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते किंवा जे भगवान शिवाचं आणि गणेशाची मूर्ती आपण ठेवतो, त्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश जे आहे तर ते मिळतं. आता त्याचबरोबर आपण बघूया की आपल्याला आपल्या घरामध्ये नेमक्या कोणत्या ज्या तीन मूर्ती आहेत तर त्या ठेवायच्या नाहीत. आता बघा, आपल्या देवघराचे काही वास्तूय उपाय देखील आपल्याला करायचे असतात. जर घरात वारंवार वाद होत असतील तर देवघरात श्री गणेशाच्या सफेद मूर्तीसह दिवा लावावा. पैशांची अडचण तुम्हाला जर भासत असेल तर लक्ष्मीनारायणाची पूजा गुरुवारी करावी आणि चांदीच्या पानावर ठेवलेले कमळ फूल ठेवावे. आरोग्याच्या समस्या असतील तर देवघरात महालक्ष्मीचा सुवर्ण रंगाचा फोटो ठेवावा. मानसिक अस्वस्थता असल्यास देवघरात घंटानाद दररोज करावा, हे नकारात्मक विचार दूर करते. देवघर आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे नियम. देवघरात नेहमी गाणे, मंत्र, घंटांचा नाद असावा. पवित्र वस्त्राने देवांची पूजा करावी. भक्तिभावाने पूजा केल्याने देवघराची ऊर्जा वाढते. आता आपण बघूया की देवघरामध्ये कोणते देव ठेवू नयेत. शिव आणि शक्ती म्हणजेच महाकाली किंवा उग्र रूपातील देवी यांच्या मूर्ती एकत्र ठेवू नयेत, कारण दोन्ही ऊर्जेंचे स्वरूप भिन्न असते. एक शांत आणि एक उग्र ऊर्जा असल्यामुळे घरात असंतुलन निर्माण होऊ शकते. हनुमानजी आणि शनिदेव यांच्या मूर्ती एकाच ठिकाणी म्हणजेच आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या नसतात. हनुमानजी जरी शनीचे रक्षक मानले जातात तरी दोघांची पूजा पद्धत वेगळी असते आणि त्याचबरोबर ते ब्रह्मचारी असल्यामुळे घरामध्ये त्यांची पूजा म्हणजेच त्यांच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा केली जात नाही. हनुमानजी जर तुम्हाला लावायचे असेल तर पंचमुखी हनुमान आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्ही लावू शकता बाहेरच्या साईडला. त्याचबरोबर कालभैरव, महाकाल, उग्र देवता यांच्या मूर्ती घरात ठेवू नये. अशा देवता मंदिरे किंवा समाधीस्थळांसाठी योग्य असतात, घरासाठी नाहीत. त्यांच्या उपस्थितीने घरातील ऊर्जा अतिशय शक्तिशाली होते, जी नेहमी सर्वांसाठी संतुलन नसते. उदाहरणार्थ, एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवणे टाळावे. 5 गणपती, 3 ते 4 कृष्ण मूर्ती ठेवणे चुकीचे आहे. एकाच देवतेच्या एकच मूर्ती ठेवावी, बाकीच्या मूर्ती दान कराव्यात किंवा नदीत विसर्जित कराव्या. तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती ठेवू नयेत. जर मूर्ती तुटली, रंग उडाले किंवा तिला भग्नता आली तर ती लगेच विसर्जित करावी. अशा मूर्तीने घरात नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. देवघराची रचना आणि सजावट करत असताना काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. देवघरातील भिंत पांढऱ्या, हलक्या पिवळ्या, क्रीम किंवा हलक्या गुलाबी रंगाच्या असाव्यात. गडद रंग टाळावेत, कारण ते ऊर्जा शोषतात. मूर्तीचे आकारमान हे शक्यतो सांगितल्याप्रमाणे 3 इंचापेक्षा मोठे नसावेत. देवघरांचे मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवावे. भक्ताचे मुख नेहमी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे होईल अशाच पद्धतीने देवघराची मांडणी असावी.
पाण्याचा कलश नेहमी ईशान्य दिशेला ठेवावा. दिवा दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच आग्नेय कोनात लावावा. शंख, घंटा, नाद निर्माण करणाऱ्या वस्तू सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. अन्न किंवा प्रसाद ठेवताना नियम पाळावे. प्रसाद नेहमी हा ताजा असावा. जुना प्रसाद काढून टाकावा. फुले दररोज बदलावी. देवघरात पैसे, किल्ली, पावती किंवा दागिने ठेवू नयेत. देवघरात कधीही भांडे किंवा कृत्रिम फुलं ठेवू नयेत. पूजा केल्यानंतर देवघराचे दार बंद करावे. दार नसेल तर काही हरकत नाही. देवघरात आरसा ठेवणे टाळावे. देवघरात बूट, चप्पल किंवा धूळ कधीही जाऊ देऊ नये. देवघराचे रोज स्वच्छ पुसावे. त्यात सुगंधी अगरबत्ती किंवा धूप जाळावा. आठवड्यातून एकदा गंगाजल शिंपडावे. नकारात्मकता यामुळे नष्ट होते. रविवारी आणि अमावस्येला देवघर स्वच्छ करून दिवा लावणे विशेष शुभ मानले जाते. देवघरात नेहमी तेलाचा किंवा तुपाचा दिवा हा सेपरेट सेपरेट लावावा. संध्याकाळी तुळशीसमोर आणि देवघरात दिवा लावणे अत्यंत शुभ असते. दोन वातींचा दिवा लावल्याने समृद्धी वाढते. दक्षिणेकडे तोंड करून दिवा कधीही लावू नये. नेहमी दिवा हा पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करूनच लावावा. तर देवघर म्हणजे केवळ मूर्ती ठेवण्याचे स्थान नाही, तर आपल्या आत्म्याला जोडणारा पूल आहे. वास्तुशास्त्र आपल्याला त्या ऊर्जेचा योग्य प्रवाह शिकवते. जर आपण या नियमानुसार देवघर तयार केले तर घरात निश्चितच शांतता, समृद्धी आणि दिव्यता नांदते. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छता प्लस श्रद्धा प्लस साधेपणा is equal to परिपूर्ण देवघर असतं. त्यामुळे या सर्व नियमांचं पालन करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक वास्तुशास्त्र आणि धार्मिक माहितीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.